तर नमस्कार मंडळी, कसे आहात? Good morning. तर आज मला एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे. आपण मार्केटमधून कुठलीही गोष्ट आणतो आणि फ्रीजमध्ये ठेवतो. तर मीही तसाच एक कलिंगड आणलेला, सॉरी कलिंगड नाही, खरबूज आणलेला परवाला आणि एवढा सुंदर होता, खूप छान होता तो, नजर लागायसारखा. आणि मी तुम्हाला दाखवते आत्ता त्या कलिंगडला मी आता काढला आणि मुलांना धुवून कापून द्यावं म्हटलं. तर तुम्हाला फ्रीज म्हणजे कॅरी बॅगच्या आतूनच मला तो दिसला आणि तुम्हाला दाखवते मी तो कसा आहे ते. तर हे बघा, खूप छोट्या छोट्या अशा आळ्या आणि किडे आहेत यामध्ये. तर तुम्ही बघू शकता, हा देठ जो होता तोडलेला, तर याच्या तिथे आहे. हे तुम्हाला दिसत नसेल तर मी कॅरी बॅग काढून दाखवते तुम्हाला. हे बघा. तर अशा पद्धतीने ना प्रत्येक गोष्ट बघून व्यवस्थित अशी खात जावा आणि मुलांना पण देत जावा. हे बघा, किती छोट्या छोट्या आळ्या आहेत त्यामध्ये. तर एवढंच सांगायचं होतं. तर हे उजेडामध्ये बघत जावा आणि मुलांना स्वच्छ म्हणजे नीट व्यवस्थित बघूनच देत जावा. असं एखाद्या वेळेस होऊ शकतं आपल्यासोबत. आणि हा वरच्या साईडनी एवढा